जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपीसोबत आली आहे. तर टिफिनसाठी काय करायचा हा सगळ्यात मोठा प्रश्न असतो आपल्यासमोर की सकाळी टिफिनला काय द्यायचं जे झट झटपट होईल आणि टेस्टी देखील लागेल. तर म्हणूनच आज मी कोबीची भाजी बनवणार आहे. पण कोबी चणाडाळ भाजी जी खूप जास्त टेस्टी लागते ना, ती आपण आज बनवूया, पण जरा वेगळ्या ट्विस्टने, माझ्या पद्धतीने. तर जी की टिफिनला पण बेस्ट आहे किंवा असं घरात कोण गेस्ट वगैरे आलं तरीही भाजी छान लागते, की कारण की चणा डाळ आणि कोबी हे कॉम्बिनेशन खूप छान असतं. लग्नात वगैरे पण बऱ्याचदा मी बघितलं आहे. तर चला आज मस्त झणझणीत अशी ना, झणझणीत आणि चमचमीत कोबी चणाडाळची भाजी करूया. चला तर ही भाजी करण्यासाठी ना सगळ्यात आधी कढईत मी तीन ते चार चमचे तेल घेतलेलं आहे. तेल छान असं तापू द्यायचं आहे कडकडून एकदम, आणि त्याच्यात अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा जिरं, आणि इथे मी दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतले, त्या देखील ॲड करायचे. हे बघा, तेल असं तापलं ना की छान फोडणी बसते भाजीला आपल्या. तर लसणाच्या पाकळ्या तळल्या की त्याच्यामध्ये ना इथे कढीपत्त्याची पानं घेतली, ती मस्त तळून घ्यायची आपल्याला. एक बारीक चिरलेला कांदा. तर मी कोबी आणि चणाडाळची जी भाजी आहे ना ती मसाल्याची करणार आहे. तुम्ही मिरचीमध्ये पण करू शकता, त्याची पण रेसिपी मी लवकरच अपलोड करीन. पण आजची जी भाजी आहे ना आपली कोबीची, ती मसाल्यात करणार आहे मी. हे बघा, कांदा छान सॉफ्ट होऊ द्यायचा आहे ब्राऊन कलर येईपर्यंत. आता कांदा तळतोय आपला, त्याच्यामध्येच ही ना मी चण्याची डाळ टाकणार आहे, जी की मी चार ते पाच तासापूर्वी भिजत घातलेली प्रॉपर अशी. हे बघा, एकदम सॉफ्ट झाले. नाही तर आपण चणा डाळ भिजत नाही घातली ना तर कोबी शिजतो आणि चणा डाळ कच्चीच राहते, त्यामुळे ना चणा डाळ चार ते पाच तास मी भिजत घालून घेतली, जेणेकरून पटकन शिजते आपली चणा डाळ कोबीसोबतच. तर हे पण ह्याच्यामध्ये टाकलंय मी, आता मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि कोबी चणा डाळीमध्येच आता मी मीठ ॲड करणार आहे, जेणेकरून हे पटकन शिजतं. तर चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आपल्याला आणि व्यवस्थित मिक्स करून एक ते दोन मिनिटं तेलात हे परतून घ्यायचं आहे आपल्याला. ही भाजी इतकी टेस्टी लागते ना मंडळी, चणा डाळ असल्यामुळे अजून जास्त टेस्ट वाढते. पण चणा डाळ चार ते पाच तास भिजवत घालायला विसरू नका, नाही तर कडक कडक लागते. जर चणा डाळ भिजली नाही ना प्रॉपर तर कोबी एक बाजूला खूप जास्त शिजतो आणि चणा डाळ कच्ची राहते, त्यामुळे तीन ते चार तास तरी ॲटलिस्ट भिजत घालून ठेवायचं बाजूला. तर हे बघा, हे आता ना चांगलं आपलं व्यवस्थित एक ते दोन मिनटं तेलात झालेलं आहे. आणि मी इथे कोबी आधीच चिरून पाण्यात टाकून ठेवलेला, तर तो कोबी ह्याच्यामध्ये ॲड करूया आपण.
इथे मी एक बारीक कोबीचा गड्डा घेतलेला, छान असा काल बाजारातून आणलेला तो. तर आता ह्याच्यामध्ये बाकीचे मसाले ॲड करूया आपण. अर्धा चमचा हळद टाकायचे, मीठ आपण ऑलरेडी टाकलेलं आहे. आणि इथे घरगुती मसाला टाकणार आहे मी दोन ते तीन चमचे, जरा स्पायसी छान लागते. तुमच्याकडे घरगुती मसाला नसेल तर तुम्ही मिरची पावडर, गरम मसाला ह्याचा देखील वापर करू शकता, पण मी इथे फक्त हळद, मीठ आणि आमचा घरगुती मसाला वापरला आहे. आता हे आपण ना व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आता ना मी भाजी टाकल्यावर मीडियम टू हाय फ्लेम ठेवली आहे. नंतर आपण गॅस बारीक करून शिजवून घेऊया कोबी. कढई छोटी पडली की काय आज मला. हे बघा, प्रॉपर असं मिक्स करून घ्यायचं आणि ह्याच्यावर झाकण ठेवून पाच मिनिटं मीडियम टू हाय फ्लेमवरच ठेवून द्यायचं आपल्याला हे. हे बघा, असं व्यवस्थित सगळं मिक्स करायचं आणि ह्याच्यावर झाकण ठेवून आपण आता मीडियम टू हाय फ्लेमवर ह्याला शिजवून घेऊया, छान पाणी सुटू देऊया. तर आता आपण झाकण काढूया, परत भाजी व्यवस्थित मिक्स करूया. आणि अजून एक इन्ग्रेडियंट टाकायचं आहे, ते मी आत्ता ॲड करणार आहे. काय आहे, काय असेल बरं ते इन्ग्रेडियंट, गेस करा बघू. तर हे बघा, भाजीला छान असं पाणी सुटलेलं आहे. मी टोमॅटो आत्ता ॲड करणार आहे. माझी मम्मी अशीच भाजी करते, तिला विचारलं ना तेलात का टाकत नाही, तर ती म्हणते नाही, असा वरून टाकायचा, टेस्ट खूप छान येते. आणि लिटरली म्हणजे खूप टेस्ट छान येते ह्याने. तर आणि बऱ्याचदा आपल्या कोबीचा वास देखील येतो, तर कोबी चिरून ना पाण्यात ठेवून द्यायचा दहा पंधरा मिनिटासाठी आणि एक ते दोन पाण्यात स्वच्छ धुवून ठेवायचा, जेणेकरून वास ना कोबीचा उग्रवास निघून जातो. ह्याच्यामध्ये मी अजून एक इन्ग्रेडियंट टाकणार आहे, ते लास्टला टाकूया. आता झाकण ठेवून भाजी छान शिजू देऊया. आणि ह्या भाजीमध्ये पाणी अजिबात टाकायचं नाही आहे आपल्याला, भाजीची चव पूर्ण निघून जाते, कारण कोबीमध्ये ऑलरेडी पाण्याचं प्रमाण इतकं जास्त असतं आणि अजून पाणी टाकलं की ती चव लागत नाही कोबीला. तर आपण असं झाकण ठेवून आता बारीक गॅसवर शिजवून घेऊया. आणि मध्ये मध्ये भाजी मिक्स करत राहायची, नाही तर खाली लागण्याची शक्यता असते. तसं आपण गॅस बारीकच ठेवला आता. आणि कोबीची भाजी कशी झटपट होते, कोबी जर कोवळा असेल तर आठ ते दहा मिनिटात ही भाजी होऊन जाते किंवा त्यापेक्षाही कमी, पण जून असेल तर पंधरा मिनिटं लागतात. तर हे बघा, अजून भाजी आपली शिजायला वेळ आहे, तर झाकण ठेवूया आणि शिजवून घेऊया आपण. तर मंडळी, छान अशी आपली भाजी शिजलेली आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, मस्त अशी शिजलेली आहे. तर मी तुम्हाला म्हटलेलं ना अजून एक आपल्याला साहित्य ॲड करायचं आहे, ते म्हणजे शेंगदाण्याचं कूट. इथे मी एक चमचा ना शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे, सो ते देखील ॲड करणार आहे, जेणेकरून आपल्या भाजीची चव इतकी छान येते ना. आणि तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर छान अशी भरभरून कोथिंबीर टाका. आता सध्या तरी माझ्याकडे अवेलेबल नाही आहे, सो मी ॲड करत नाही आहे. तर ही बघा, भाजी छान शिजलेली आणि किती छान दिसते ना. आता मी गॅस बंद करते आणि सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया आपण.
मस्त अशी आपली चमचमीत आणि झणझणीत कोबी चणाडाळ भाजी रेडी आहे. ही भाजी बऱ्याच जागी मिरचीत पण करतात, मिरचीत पण खूप छान होते, पण आज मी मसाल्याची केली. मिरचीची पण रेसिपी लवकरच अपलोड करेन. हे बघा कसली भन्नाट दिसतीये राव. तर मंडळी मस्त बाहेर असा पाऊस पडतोय, खूप पाऊस जोरात आहे इकडे कोल्हापूर साईडला. आणि छान अशी गरमागरम ही भा कोबीची भाजी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, इवन पुरीसोबत, भातासोबत सुद्धा छान लागते. तर घरी नक्की ट्राय करून बघा आणि टिफिनला तर बेस्ट ऑप्शन आहे. आणि खूप वास इतका छान सुटला ना, असं वाटतं खावं एखादा घास. तर तुम्ही देखील ही रेसिपी नक्की घरी ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहील मी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.